गेल्या अनेक वर्षापासून कबालनाम्याच्यासाठी वार्ड नंबर चार मधले सर्व नागरिक त्रस्त आहेत. अगोदर असं वाटत होतं की आता हे आमदार आहेत तोपर्यंतच ह्याला विरोध करतील, पण पुन्हा लोकांनी त्यांना निवडून दिलं. निवडूनच नाही तर आता मंत्री म्हणून या ठिकाणी सहकार मंत्री म्हणून काम करत असताना काहीच नाही त्याच्यात, फक्त कुठंतरी ह्या लोकांच्या कबालनाम्याला अडवणूक करणं एवढाच मला वाटतं दृष्टिकोन सध्याच्या मंत्र्याचा मला वाटतं पाहायला मिळतोय. संधी मिळालेली आहे, संधी मिळाल्याच्या नंतर गोरगरीब माणसाचा आशीर्वाद घेतला पाहिजे. ह्या माणसाला आज उन्हातानामध्ये इथं उपोषण करायची किंवा चकरा मारायची, एक जरी तुम्ही फोन केला अधिकाऱ्याला सगळं तयार आहे, फक्त मी सांगितल्याशिवाय. अरे म्हणलं किती दिवस तुम्ही आता किती दिवस लागणार आहे सांगायला, आता तुम्हाला काय अडचण आहे? जर ठीक आहे तुम्ही कबालनामे दिलं तर क्रेडिट तुम्हालाच मिळणार आहे. लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन जसं निवडणुकीत नाचले, आमच्या दोघांच्या वर त्यांना नाचवले का दादा, तसं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट मिळू शकणार आहे. पण काहीच करायचं नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ज्या पद्धतीची दहशत, ज्या पद्धतीचं राजकारण आपल्या अहमदपूरमध्ये अधिकाऱ्यांना हाताशी धरून खालचे अधिकारी ऐकत नाहीत तर वरिष्ठ अधिकाऱ्याला जाऊन दम द्यायचं, हे माझ्या विरोधात राहिलेलं आहे, त्याला जागेवर सस्पेंड करून टाका, त्याची बदली करून टाका, त्याला निलंबित करून टाका. मला वाटत नाही हे मंत्र्याचे काम असू शकते. आणि पुन्हा रावण रावण म्हणायचं, अंतेश्वरचं पाणी मी मतदारसंघात आणतो आणि त्या शंकर धोंडगे अण्णाला ह्यानंच उठून दिले पाणी तिकडलं. शंकरांना धोंडगे म्हणतात मी इथून पाण्याचा एक थेंब जाऊ देत नाही, म्हणजे पाणी आणायचंही नाही कुठलंच, म्हणजे अशा पद्धतीचं काम करणार, ज्याला नाचता येत नाही त्याला अंगण वाकडं म्हणल्यासारखं काहीच करायचं नाही, फक्त लोकांची दिशाभूल करायचं, गोरगरीब माणसांच्या ताटामध्ये माती कालवायची, अशा पद्धतीचं राजकारण करून मला वाटत नाही त्यांचं चांगलं होऊ शकत. त्यांना माझं आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की खूप मोठी चांगली संधी मिळालेली आहे, तुम्ही काम करा, विकासाचे काम करा, या मतदारसंघाला पुढे नेण्याच्यासाठी जे जे काही मदत लागेल त्यासाठी आम्ही असो, दादा असो, सिद्धार्थ असतील, सोमेश्वर असतील किंवा आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागं या ठिकाणी. पण अशा पद्धतीनं राजकारण जर तुम्ही करणार असाल तर आता खूप झालंय, आम्ही घरी बसलेलो आहोत, पण जर तुम्ही आम्हाला आणखी जागी करत असाल तर उद्या रस्त्यानं फिरणं सुद्धा या ठिकाणी मुश्किल होईल. अशा पद्धतीची विनंती वजा या ठिकाणी त्यांना मी जाहीरपणानं आव्हान या ठिकाणी करणार आहे की आता गोरगरीब माणसाचा छळ करण्याचा प्रयत्न आपण करू नये, विकासाचं राजकारण करा.
या मतदारसंघात आता आपल्याला माहिती आहे, जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी विम्याचे पैसे आपल्या मतदारसंघात आले. आज जर आपण औसा किंवा बाकीचे, खरं तर तुम्ही मंत्री आहेत, तुमच्या मतदारसंघात सगळ्यात जास्त पैसे यायला पाहिजे होते. कोणच खुश नाही, कुणासाठीच कामं नाहीत. आज मला सांगा, तुम्ही लोक इथे आलेत म्हणले की इथले अधिकारी गेले निघून, कोण सांगितलं त्यांना जायला? काय त्यांना लातूरला काही बैठक होते? पाच वाजता बैठक असते, सहा वाजता बैठक असते, आणि त्या अधिकाऱ्याचं काय चूक आहे? बघा, मी सांगितलं तसं ऐकलं पाहिजे, नाही तर तुम्हाला गडचिरोलीला पाठवेल, तुम्हाला निलंबित करेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी दमदाटी करून सहकार मंत्री या ठिकाणी आपला रुबाब दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. खरं तर त्यांनी विचार करायला पाहिजेत. ते जरी तीस हजार निवडून आले तर आम्ही सगळे एकत्रित आल्याच्या नंतर किती हजारनं पडू शकतो त्याचा विचार त्यांनी या ठिकाणी केलेला पाहिजे. आजही त्यांच्यापेक्षा जास्त मतं या मतदारसंघामध्ये विरोधात आहेत. प्रत्येक वेळेस चुकल्या देऊन खेळी करून निवडून, बरं ठीक आहे तुम्ही आलात, आम्हाला आनंद आहे, आमच्या मतदारसंघाला मंत्रिपद मिळाले, सहकार मंत्री म्हणून तुम्ही काम करत असताना सगळ्या गोरगरीब माणसाला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करावे, एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा या ठिकाणी आहे. मला तर वाटतं की अधिकारी आता तीस तारखेपर्यंत येतो म्हणून लागलेत, त्यांना मला जाहीरपणाने या ठिकाणी सांगायचंय, उद्या येऊन तुम्ही बसून दिलं तर तुम्हाला कोणी या ठिकाणी रोखणार आहे? आम्ही कुठे तुम्हाला रोखणार? तुमच्या हाताने द्या, कारण तुमच्या हाताने दिल्याच्या नंतर तुम्हाला चांगलं वाटेल आणि लोकांना घ्यायला चांगलं वाटेल थोडं. तर दम देऊन त्या बीडीओनं बदली करून निघून गेला इथून. मी सांगलो त्याला निलंबित कर, नाहीतर तुला कुठेतरी बाहेर पाठवतो. कितीतरी अधिकारीला तुम्हाला सांगतो, काही लोकांच्या बदल्या केल्या, काही लोकांना निलंबित करून टाकलं. आता हे सुद्धा कशातला प्रयत्न आहे? आता तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे सिद्धार्थची, आता त्या मॅडम म्हणतात सिद्धार्थ म्हणल्याच्या नंतर मी लेखी देत नाही, कारण तिकडून सांगितलेलं आहे, त्यांना माहितीच नाही आम्ही दोघं इथे येणार आहेत म्हणून. हे तर त्यांना सांगितले असते, हे आलेत का? अरे म्हणलं आम्ही यायची गरज नाही, काय नाही, तुम्ही राज्य करा ना, चांगले काम करा. पुढच्या वेळेस आता आम्हाला एवढे तर मतं मिळालेत, काम करून पुढच्या वेळेस आमचं डिपॉझिट जप्त करा की तुम्ही, आम्हालाही चांगलं वाटेल. पण अशा पद्धतीनं या ठिकाणी व्यवहार करायचा आणि काहीच नाही हो, हजार रुपये वाटून निवडून यायचं.
म्हणजे मतदारसंघामध्ये एका
पूर्वीपासूनच आहे, एका एकाधिकारशाहीलाच आपण निवडून द्यालो. कुठं तिथं लोकशाही आहे? तीन दिवस अगोदर डिपॉझिट जाऊ लागतं, ते स्वतः सांगू लागले मी तिसऱ्या क्रमांकावर आहे. आता त्यांना माहीत झालं ह्यांना काय लागतंय. एक दिवशी ताण लागल्याबरोबर पाणी पाजलं की झालं, आत्मा तृप्त झाला सगळ्यांचा. आणि म्हणून त्यांना असं वाटतं माझं कोण वाकडं करू शकणार आहे. पण आता आमच्याही काही चुका झाल्यात, मला वाटते आता सुधारून घ्यावं लागेल दादा.
आपल्या महाराष्ट्रातच नाही तर तालुका तालुका प्लेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा या ठिकाणी उभं केलेला आहे आणि त्याचं सुशोभीकरण आज या ठिकाणी केलेलं आहे, असं कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते का? काहीतरी त्यांचा त्या ह्याच्यामध्ये योगदान आहे का? त्या सगळ्या मला जवळून सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि मग नसताना सुद्धा मग तिथं जाऊन नाही मीच त्याचं उद्घाटन करणार आहे, मीच हे सगळं केलेलं आहे. अरे म्हणलं सगळ्या सगळ्याला जगाला माहिती आहे, पण ठीक आहे सगळे आता तुम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, तुम्हीच केलंय, पण शोभल अशा पद्धतीनं तर आपण त्याचं क्रेडिट घेतलं पाहिजेत ना. कबाल्याचाही तेच प्रश्न आहे. सिद्धार्थ, बरं सिद्धार्थ नसता तर ते होणार आहे का सांगा ना. मग आता सिद्धार्थच्या बद्दल एवढी भीती का? मला वाटतं काय मोठा माणूस झाला सिद्धार्थ आणि तुम्हीच मोठं केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांनाच विनंती असणार आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नसते, म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्याला जर हक्क मिळत नसेल, कोणी प्रमाण देत नसेल तर तोच या ठिकाणी मार्ग आहे. तीस तारखेला जर नाही दिले तर माझी तर विनंती आहे मंत्री महोदयाला, उद्याच तुम्ही द्या. आम्ही जाहीरपणाने ह्या तुमच्या समोर त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करू. खूप चांगलं काम मंत्री महोदयानं करू केलंय म्हणून या ठिकाणी तुमचा गौरव करू. खरं तर तुमचं पेढे वाटून स्वागत करू आम्ही. तुम्ही जर दिलात तर चांगलं वागला तर खूप चांगलंच होणार आहे, सगळ्या गोष्टी मतदारसंघाचं चांगलं होणार आहे. आणि आमची इच्छा राहील नाही, आता किती दिवस लढवायचे आम्ही.
सिद्धार्थ कुमारला हे पत्र देऊ नये असं सहकार मंत्री वाटतं का?
तुम्हाला काय वाटतंय का माझं म्हणणं आहे वाटतंय काय? सिद्धार्थची भीती खाल्ली आहे, त्या धडकी भरलेली आहे त्यांना. सिद्धार्थ म्हणलं की त्यांना असं वाटतं की आता काय काय घेते की माझं मंत्रिपद बी काढून घेते की काय वाटतं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा की हे काम हे शोभणाऱ्या गोष्टी नाहीत. पण हे आजचा विषय नाही, पण इथं काही अडचणी नाही. मागं सुद्धा ह्यांनीच अडचणी निर्माण केल्या काय का, बरं तिथूनच सगळ्यात जास्त मत आहेत त्यांना. मतं देणाऱ्या लोकांची अवस्था आहे, बाकी आमच्यासारख्याची काय असेल. तेव्हा माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की असं आडवाडवी करू नये, चांगल्या कामाला सर. आता मी तुमच्या समोर अधिकाऱ्याला बोललेलं ऐकलं तुम्ही, दादाचं माझं, आता हे आंदोलन तुमचं राहील नाही. तीस तारखेपर्यंत आपण त्यांना मुद्दत दिलेली आहे. तीस तारखेला काही फार लोक यायची गरज नाही. आम्ही दोघं तिघं चार पाच जण आपण, आणि तुम्ही थोडीशी मदत केला तर बरं होईल.